नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नकारात्मक पोपट. हल्ली प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. प्रत्येकजण यूट्यूब किंवा फेसबुकवर असतो. आपण मोबाईल सुरू करतात बातम्यांचा भडीमार सुरू होतो. जसं वर्तमानपत्र उघडलं की पहिल्या पानावर ठळक बातम्या, बलात्कार, खून, भ्रष्टाचार, अपघात समोर येतात आणि वाटतं सकाळी सकाळी पेपर वाचूच नाही. तसंच काहीसं मोबाईलचं. तरीसुद्धा आपण फेसबुकवर, यूट्यूबवर असतोच, कारण सगळ्या माहितीचा खजिना त्यातच आहे. नुसतं गुगलवर सर्च करायचं म्हटलं तर तुम्हाला हवी ती माहिती ते देतं. म्हणून सगळेच सोशल मीडियावर असतातच. फेसबुकवर अनेक प्रकारच्या सकारात्मक आणि नकारात्मक बातम्या येत असतात. आपण सगळ्या बघत जातो. बघता बघता ज्या प्रकारच्या माहितीला किंवा बातमीला लाईक करतो, कमेंट्स करतो, त्या प्रकारच्या बातम्या ते तुम्हाला देत राहतं. तुम्हाला वाटतं सारखं सारखं असंच कसं होतंय, चांगलं जगात काही आहे की नाही? तर असं आहे, तुम्ही जे पाहता आणि ज्याची तुम्ही आवड दाखवता त्याची नोंद गुगलवर होते आणि त्याच प्रकारच्या बातम्या ते तुमच्याकडे पाठवतं. हे सगळं एका संगणकीय अल्गोरिदमने बांधलेलं असतं. संगणकाला आखून दिलेली रीत असते. तुमची आवड तुम्ही दर्शवली की तुमच्या आवडीचं पाठवायचं. तुम्ही आतापर्यंत ज्याला लाईक केलंय त्याचं पृथक्करण करून वापरकर्त्याच्या आवडीची चौकट तयार केली जाते आणि याच चौकटीतलं जग तुमच्या समोर येतं. तुमच्या आवडीनिवडी न्यूज फीडमध्ये ठेवल्या जातात. याच अल्गोरिदमला आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सची जोड मिळाली आहे. फेसबुकवर आजवर अब्जावधी लोक आहेत, त्यामुळे कल्पना करता येणार नाही, पण प्रत्येक फेसबुकवर लाखो पोस्ट, व्हिडिओ, फोटो अपलोड होत असतात. या अवाढव्य डेटाचं पृथक्करण करून त्यातून प्रत्येकाला फेसबुकवर खिळवून ठेवताना त्याच्या पेजवर असा कंटेंट ठेवणं हे काम आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने होतं. फेसबुकचं ॲप उघडताच क्षणभरात अपेक्षित असा कंटेंट तुमच्या समोर दिसतो. तुम्ही आधी ज्या पोस्ट पाहत होतात, म्हणजे तुमच्या सवयी ज्या नकारात्मक होत्या त्याची नोंद फेसबुकने घेतलेली असते. आपल्याला पोपटाची गोष्ट या संदर्भाने सांगितली जाते. दोन पोपट दोन ठिकाणी पाळलेले असतात. ज्याच्या घरात चांगले संस्कार होतात तो चांगलं बोलतो आणि ज्याच्यावर वाईट संस्कार होतात तो वाईट बोलतो. हे जेव्हा लक्षात येतं की या दोन पोपटांवर असे संस्कार झाले आहेत, त्यांना जशी माहिती आहे तसे ते वागतात. दोष त्यांचा नसतो, त्यांच्यावर झालेल्या संस्कारात असतो. म्हणजे लक्षात घ्या, इथे सुद्धा चांगले संस्कार असतील, म्हणजे तुमच्या चांगल्या आवडीनिवडी असतील तर तुम्हाला तशी माहिती पुरवली जाईल. आजूबाजूला असंख्य घटना घडत असतात, त्या लगेच व्हायरल होतात, कारण प्रत्येकाच्या हातात फोन असतो. घटनेची फीत बनवून व्हायरल केली की ती मीडियावरून वाऱ्यासारखी पसरते. या प्रसाराचा वेग इतका अफाट असतो की काही तासातच तो कोट्यावधींवर प्रसारित होतो की आवरायचं कसं. घटना घडून गेलेली असते, पण ती सतत डोळ्यासमोर ताजी ठेवली जाते. असे व्हिडिओ ब्लॉक करता येतात, पण तोपर्यंत त्याच्या फिती जगभर जातात. हिंसाचार किंवा प्रक्षोभक घटनांना लोकांकडून जास्त प्रतिसाद मिळतो, त्यामुळे त्यांच्याकडून त्या व्हायरल होतात. हे खरं तर घातक आहे. तसंच बिभत्स व्हिडिओ, शिवराळ भाषेतले संवाद, टिंगल टवाळी हे सगळं लगेच व्हायरल होतं. तर सांगायचं म्हणजे हे सगळं थांबायला हवं. ते आपल्याच हातात आहे. चांगले व्हिडिओ टाकणारी काही कमी आहेत का? पण वाईट गोष्टींचा लवकर परिणाम होतो. जे जे संपर्क साधण्याचं माध्यम आहे तिथे तिथे चांगल्या गोष्टींशी जोडले जा. आपल्याकडून चांगलं घेतलं जावं एवढंच साधलं तरी पुरे. आपलं जग छोटं असलं तरी व्हायरल जग मोठं आहे.